संघर्ष आज संपुष्टात आलेला आहे आपण हरलो त्यावेळेला मी दोन निवडणुका आपण हरलो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या अपयशाचं जे श्रेय आहे त्यावेळेला अपयश आहे विजय झालेला आहे या विजयाचं सर्व श्रेय माझं नसून तुमच्या सगळ्यांचं सर्व जनतेचे सर्व मतदारांचे मी खूप खूप आभारी आहे मागचे दोन आपण सोपं असतो परंतु आपल्याला अतिशय मंद केली या यशाचा स्वीकार करायचा आहे हे लस पचवायचं आहे आपण निवडून राहिलो त्याच्यामुळे आपल्यावर आता फार मोठी जबाबदारी आलेली आहे आपल्याकडून लोकांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षामध्ये माझ्याकडून कोणाच्या अपेक्षा नव्हत्या परंतु आता माझ्याकडून खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत ह्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करू बरंच वाटतो मी तुम्हाला आपल्या सगळ्यांना विनंती करतो मला आता जायचं आहे आपण सर्वांनी सविशोषेमध्ये आपल्या सुरक्षित रीत्या आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो